अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण आज बघणार आहोत. हे बघा, एकतीस डिसेंबर रोजी गुरु मेष राशी थेट भ्रमण करत आहे. हे दोन हजार चोवीस सहा मे पर्यंत थेट याची गती अशीच चालू राहणार आहे मित्रांनो. म्हणूनच गुरुचा थेट स्थितीमुळे कोणत्या राशीला खूप फायदा होणार आहे मित्रांनो, ते आपण आज जाणून घेणार आहोत. हे बघा, पहिली रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी गुरु गतीची प्रत्येक हालचाल खूप शुभ मानली जाते. जीवनात सतत येणाऱ्या अडचणी हळूहळू दूर होऊ लागतील मित्रांनो. समाजामध्ये प्रभाव टिकून राहील. आकर्षक करण्याची तुमच्या क्षमता, तीव्रता क्षमता आहे. गर्दीपेक्षा वेगळे विचार तुम्ही करू शकतात मित्रांनो. प्रवासामध्ये तुम्ही जाण्याची शक्यता आहे. तीस दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना गुरुची प्रत्येक स्थिती लाभदायक मानली जाते. करिअरच्या दृष्टिकोनातून सर्वजन्य सर्वजन्य कौशल्य मजबूत राहील. सार्वजनिक कार्यात अधिक रस राहील. कामाच्या ठिकाणी सहकार्य आणि मित्राचे सहकार्य तुम्हाला मिळेल. यासोबत अनेक काम पूर्ण करू तुम्ही शकाल. सामाजिक क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रातील ही मान सन्मान तुम्हाला मिळेल. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना प्रत्यक्ष हालचाल सिंह राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होतील. तुमचा आत्मविश्वास, करिअरमध्ये केलेल्या योजना यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना तुमच्या कृपेमुळे मेहनतीचे फळ मिळेल. तुमच्या कामाचं कौतुक होईल. तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये काही मोठी जबरदस्त देखील मिळू शकतात. स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिकाधिक यश मिळेल. उत्पादन आणि नवीन स्तोत्र निर्माण होतील मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हे चाललेले आहे एकतीस डिसेंबरपासून हे सुरू योग सुरू झालेले आहे आणि हे राहणार आहे दोन हजार चोवीस सहा मेपर्यंत. ह्या तीन राशींना लाभ मिळणार आहे मित्रांनो. बघूया ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली, मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.